वळूयात पुढच्या बातमीकडे. मतदानामध्ये मराठा मतांचा कौल हा Mahayuti ला मिळतोय. ओबीसीसह अन्य जातींची मते ही Mahayuti कडे गेलेली आहेत, तर महाविकास आघाडीला ओबीसी आणि मराठी मतांचा फटका बसलेला आहे, तर अपक्षांच्या मतांचा टक्का हा वाढलेला पाहायला मिळतोय. राज्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणासह अन्य आरक्षणाचा मुद्दा हा चांगलाच गाजला. मराठी नेता मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर राजकीय वातावरण हे ढवळून निघालं आणि त्याचा फटका काही प्रस्थापित नेत्यांना बसण्याची शक्यता आहे. मतदानानंतर मिळालेल्या माहितीनुसार Mahayuti च्या उमेदवारांना मिळालेल्या मतांचा टक्का वाढल्याचं चित्र स्पष्ट झालंय. तर जातनिहाय मतांची टक्केवारी एकदा पाहूयात. मराठा मतं आपण पाहतोय Mahayuti ला 48%, तर त्यामध्ये 2% वाढ झालेली आपल्याला दिसते. महाविकास आघाडीच्या मतांमध्ये 40% इतकी मतं म्हणजेच 5% घट झालेली पाहायला मिळते. वंचित आघाडीला 1% इतकी मराठी मतं आहेत, तर इतर ना 11% मराठा मत गेलेला आहे. सर्वसाधारण मतांना जर पाहिलं तर Mahayuti ला 68% इतकं मत मिळालेलं आहे, म्हणजेच तुलनेमध्ये 6% वाढ झालेली आहे. महाविकास आघाडीला 22% सर्वसाधारण मतं मिळाली आहेत, ज्याच्यामध्ये 7% घट झालेली आपल्याला दिसून येते. वंचित आघाडीला 0% सर्वसाधारण मतं मिळालेली आहेत, तर इतरमध्ये 10% मतं मिळालेली आहेत, ज्याच्यामध्ये 1% वाढ झालेली आपल्याला दिसते. इतर मागासवर्गीय मतं जर आपण पाहिली तर Mahayuti ला 64% इतकी मतं मिळाली आहेत, म्हणजेच तुलनेमध्ये 4% वाढ झालेली आहे. महाविकास आघाडीला 25% इतकी मतं मिळाली आहेत, याच्यामध्ये 5% घट झालेली आपल्याला दिसते. वंचित आघाडीला 1% मत मिळालंय, 1% वाढ झाल्याचं आपल्याला दिसून येतंय, तर इतर यांना 10% अशी मतं आहेत. मुस्लिम मतांचा जर विचार केला तर Mahayuti ला 4% मत मिळालेत, म्हणजेच 1% इथे वाढ झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. महाविकास आघाडीला 79% इतकी मतं मुस्लिमांकडून मिळालेली आहे, मात्र याच्यामध्ये 5% घट झाल्याचं देखील दिसून येत आहे. वंचित आघाडीला 2% मत मिळाली आहेत, मात्र 1% घट झालेली आहे आणि इतरमध्ये 15% मुस्लिम मतं आहेत, ज्याच्यामध्ये तुलनेने 5% वाढ झाली आहे. अनुसूचित जातींची मतं जर आपण लक्षात घेतली तर Mahayuti ला 34% इतकी अनुसूचित जातीकडून मतं मिळालेली आहे, म्हणजेच गेल्या वेळच्या तुलनेत 11% वाढ झालेली आहे. तर महाविकास आघाडीला 40% मतं मिळालेली आहेत अनुसूचित जातीकडून, 11% घट झालेली इथे आपल्याला दिसून येते. वंचित आघाडीला 14% इतकी अनुसूचित जातीकडून मतं मिळालेली आहेत, तर याच्यामध्ये सुद्धा 1% घट झालेली आपल्याला दिसून येते आणि इतरला 12% अनुसूचित जातीकडून मतं मिळालेली आहे, ज्याच्यामध्ये 1% वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते.
अनुसूचित जमातींचा जर विचार केला तर Mahayuti ला 49% इतकी मतं मिळालेली आहे, ज्याच्यामध्ये तुलनेने 15% वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीला 37% इतकी अनुसूचित जाती जमातीकडून मतं मिळालेली आहे, ज्याच्यामध्ये 15% घट आपल्याला मागच्या वेळच्या तुलनेमध्ये पाहायला मिळते आहे. वंचित आघाडीला 2% इतकी अनुसूचित जमातीकडून मतं मिळालेली आहे, ज्याच्यामध्ये सुद्धा 1% घट झालेली पाहायला मिळते. तर इतरला 12% अनुसूचित जमातीकडून मतं मिळालेली आहेत, तर 1% याच्यामध्ये यावेळेस वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. अन्य जाती जमातींचा जर आपण विचार केला तर Mahayuti ला 57% इतकी मतं मिळालेली आहेत. गेल्या वेळच्या तुलनेमध्ये 5% वाढ झाली आहे. महाविकास आघाडीला 28% मतं मिळाली आहे, गेल्या वेळच्या तुलनेत 6% वाढ झालेली दिसून येत आहे. वंचित आघाडीला 1% मत मिळालेलं आहे, याच्यामध्ये 2% कमतरता आपल्याला दिसून येते, घट दिसून येते. तर इतर मध्ये 14% मतं मिळालेली आहे, ज्याच्यामध्ये 3% वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.